Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज माझा वैभव लक्ष्मीचा शेवटचा शुक्रवार आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ केलेला पूजेचा, पण तो मी टाकायला विसरली, टाकेन. पण आज मी वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडली, कशी केली, काय काय लागतं वैभवलक्ष्मीला, ते सगळं काय मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि सांगितलेलं पण आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा आवर्जून बघा. तर आता बायका येतील हळदी कुंकाला, माझं सगळं काय हां.
तुम्ही करा.
आणि वैभवलक्ष्मीचं खूप फलदायी आहे, मला तर खूप फलदायी आहे, कारण मी खूप वर्ष म्हणजे झाले, जवळजवळ 26-27 वर्ष झाले मी हे व्रत करते आहे आणि मला तरी फलदायी आहे. आणि हे व्रत तुम्ही जरूर करा, जसं मी सांगितलं आहे ना तशी तुम्ही पूजा मांडा. काय रोज असं काय नैवेद्य ठेवला नाही पाहिजे, खडी साखर किंवा गूळ वगैरे चालतो. आणि 7 बायकांना बोलून हळदी कुंकू शेवटच्या दिवशी द्यायचं असतं. हळदी कुंकू देऊन त्यांना खिरीचा प्रसाद द्यायचा किंवा शिरा वगैरे करायचा. तर मी इथे आपला शिरा पण म्हणून प्रसाद केलेला आहे आणि खिरीचा पण प्रसाद केलेला. शेवयाची खीर केली आणि त्याच्यामध्ये थोडं आपल्या एक वाटी छोटी रवा भाजून टाकलेला आहे, तर ती पण मी खीर केलेली आहे. आणि आणि नारळ नंतर मग आरती बोलून झाल्यावर नंतर नारळ ओवाळायचा आहे आपल्याला देवीसमोर आणि तो नारळ फोडून त्याचा त्याचा पण आपल्याला खिरापत करायचा आहे, म्हणजे त्याचा पण प्रसाद करायचा आहे, तो पण प्रसाद द्यायचा आहे. तर आता येतील महिला, तर मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. हळदी कुंकाला येतील त्याचा. हां चालेल, दाखवा, तिथे देवाकडे ठेवा. मिस्टरांनी आता नारळ वगैरे फोडला. तर पूजा ही खूप छान आहे, फलदायी आहे आणि सगळे म्हणजे बोलतात ना, आणि अक्षरशः म्हणजे ना आपल्याला खूप म्हणजे खूप अनुभव येतो तुम्हाला. दुसऱ्या तिसऱ्या शुक्रवारीच तुम्हाला अनुभव येईल आणि फलदायी हे मला तरी खूप म्हणजे असं फलदायी आहे. पण तुम्हाला पण हे फलदायी होऊ दे आणि तुम्ही पण हे असे शुक्रवार करा. तर मी तुम्हाला आता दाखवतील. आता बघा छानपैकी मस्त मी पूजेला तुम्हाला पूजा परत एकदा मी दाखवते. चला, आज मी वैभवलक्ष्मीची पूजा करते आहे. तर आज मी वैभवलक्ष्मीची पूजा बघा अशी मांडली आहे. इथे आपल्याला पाणी भरून ठेवलेला कलश आहे, त्याच्यात 1 रुपया सुपारी, दुर्वा, फूल वगैरे त्या कलशामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये एक लाल फूल आणि सोन्याचं एक हे ठेवायचं आहे काही पण. तर मी ही माझ्याकडे पॅन्डल आहे वैभवलक्ष्मीचं, तर मी हे पॅन्डल हे इथे ठेवणार आहे. तर पहिल्यांदा सर्वप्रथम आपण हळदी कुंकू वगैरे ह्याच्यामध्ये हे करून घेऊ आणि इथे आपण ह्याला पण हळदी कुंकू वगैरे असं लावून घेऊया आपण. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लाल कलरचं फूल टाकायचं आहे, तुळशी आणि दुर्वा टाकायच्या आहेत.
हे बघा, तुळशी आणि ध्रुवा, हे मी एक जास्वंदीचं फूल टाकलेलं आहे इथे. आणि आपली ही हे बघा, आणि इथे 1 रुपया आणि आपले हे टाकलेलं आहे, सुपारी टाकलेली आहे मी इथे. आणि इथे आपण थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत. आणि इथे ह्याला पण घंटीला पण आपण लावून घ्यायचं आहे. आणि इथे फूल वगैरे ठेवायचं आहे. नंतर आपण कुठलीही पूजा करताना गणपतीची पूजा करतो आपण, म्हणून इथे 1 रुपयाचं नाणं, हा विडा ठेवलेला आहे, खायची पानं, ह्याला पण आपण हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया. आणि ह्याला पण गणपती आहे म्हटल्यावर ह्याला पण आपण एक जास्वंदीचं फूल घालूया. आणि हा मी इथे प्रसाद ठेवलेला आहे, तर इथे मी तुळशीचं पान प्रसादावर ठेवते, शिरा केला आहे. आणि आज माझं उद्यापन आहे. इथे आपला हा तुपाचा दिवा, हे नवीन आता मी पुस्तकं वाटण्यासाठी आणले, ते इथे मी पूजेला लावलेले आहे, हे बघा. आणि इथे आपली ही खडी साखर आहे. आता आपला फोटो ठेवायचा आहे. आता मी हे बघा, हे असं एक हे ठेवलं आहे लोट्यावर, आणि त्याच्यामध्ये आपण त्याच्यात पण आपण एक सोन्याचं म्हणजे मी वैभवलक्ष्मीचं पॅन्डल ठेवलं आहे, तुम्हाला मी दाखवलं. त्याच्यामध्ये मी हे लाल फूल एक ठेवते आणि आपलं ह्याला हळद कुंकू घालायचं आहे, अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत. अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत आपण इथे. आता हे केलेले अक्षदा व्हायलेले आहेत. आता आपण हा फोटो ठेवायचा आहे. इथे मी वैभवलक्ष्मीचं यंत्र आहे, तर त्याला पण मी हळदी कुंकू लावून घेतलं आहे. इथे दिव्याला पण हळदी कुंकू लावते आणि आपलं हे पुस्तक ठेवलं आहे तिथे पण हळदी कुंकू लावलेलं आहे.
आप लोग नहीं मनाते?
आणि हे एक आपलं फूल घालायचं आहे वैभवलक्ष्मीला इथे.
तो पूजा
नहीं चलेगा, इधर फटाफट ले लो. हाँ, मैं क्या बोलता हूँ, ये पैनल है ना, उसका ले लो माप.
हे असं मी इथे वैभवलक्ष्मीचं हे करून घेतलेलं आहे, सगळं मांडून घेतलेलं आहे.
22 इंच.
हाँ.
वॉलपेपर लगाने वाले हैं क्या?
नहीं नहीं, मैं बता
थोडा वेळ थांबा जरा.
48 53 48 53 कितना हुआ?
एक मिनट
एक मिनट। 48 53, 8 3 11, 1 1, 5 5 10 0, 101 इंच, 101 इंच 12 112, 108, 12 108, 12 98, 12 98,
देख लो ना, ऐसे खोल के फिर समझ में आएगा
12 98, 101 इंच हो रहा है।
हाँ, 101 बराबर।
101, 8 फुट, 8 फुट, 8 फुट 5 इंच बराबर हुआ है ना?
ओके, ये जरा एक मिनट जरा थांबा।
ठीक है, बराबर।
आता मी ते तुपाचा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि पूजा कशी मांडायची, माझा आज वैभवलक्ष्मीचा लास्ट शुक्रवार आहे, 11वा शुक्रवार आहे, तर हे उद्यापन आहे.
हाँ, ये छोटा बड़ा है। सुनो सुनो, एक मिनट एक मिनट।
मी ते आपला शिरा केलेला आहे, तर हा प्रसादाला ठेवला आहे.
ये जो हुआ वो XYZ
खडी साखर आवर्जून ठेवायची असते, तर खडी साखर मी ते ठेवलेली आहे आणि केळी ठेवलेली आहे तिथे.
ये पत्थर को लगता है नहीं था, ये डबल है, ये 45
ही सगळी पूजा मी मांडून घेतलेली आहे. आता मी पुस्तक वाचणार आहे.
उसका ऐसा है, आप जो करेंगे ना उतना ही ये वाला पैनल समझ में आया।
नंतर जो प्रसाद करणार आहे, जो आपण महिलांना द्यायचा आहे, तो खिरीचा प्रसाद करायचा आहे, तर तो खिरीचा प्रसाद करणार आहे मी. आणि पुस्तक वाचून झाल्यावर नारळ ओवाळून, म्हणजे नारळ आपण हे करून घ्यायचा आहे, म्हणजे पूजेच्या इथे हे करून ओवाळून तो फोडून मग त्याचा पण प्रसाद करायचा आहे.
तो वही तो आप लिख रहे हैं।
तर मी पुढे तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, ही अशी मी पूजा मस्तपैकी मांडलेली आहे बघा. तुम्ही सोन्याची एखादी वस्तू ठेवायची, सोन्याची नसेल तर चांदीची ठेवली तरी चालेल. तर माझ्याकडे वैभव लक्ष्मीचं पॅन्डल होतं, ते मी इथे ह्याच्यात ठेवलं, तामणात. खाली तांब्या ठेवला आहे, त्याच्यामध्ये तांब्यामध्ये पाणी, अक्षदा, फूल, ध्रुवा वगैरे, 1 रुपया, नारळ, सुपारी वगैरे असं टाकून ठेवलेलं आहे. आणि वरती त्याच्यावरती मी जे तामण छोटं ठेवलेलं आहे, वाटी ठेवलेली आहे, त्याच्यात मी वैभवलक्ष्मीचं सोन्याचं पॅन्डल, हळदी कुंकू आणि फूल वाहिलेलं आहे. आणि इथे आपली ही वैभवलक्ष्मीचं यंत्र आहे बघा, हे त्या यंत्राची पण मी पूजा केलेली आहे इथे. आणि हे जी मी पुस्तक देणार, ते एक पुस्तक मी इथे पूजेला लावलेलं आहे. आणि हा खिरीचा प्रसाद आहे, हे बघा, ह्या खडी साखर आहे आणि हा आपला शिरा रवाच आहे, रव्याचा प्रसाद केलेला आहे. आणि प्रत्येक टायमाला आपण जी कोणती पूजा करतो तर पहिली गणपतीची करतो, तर मग इथे गणपतीची पण मी पूजा केलेली आहे. हे बघा, ही अशी पूजा केलेली आहे मी. हे बघा, आरती वगैरे माझी झाली आता. हे सगळं असं इथे ना मिस्टरांनी नारळ वगैरे फोडून प्रसाद ठेवलेला आहे आता.
डॉक्यूमेंट
बेस्ट आहे
ID भेटलं पण बरोबर आहे. दवाचा त्रास नाही जास्त येत नाही.
अरे, मेरे को नीलम को फोन करना है. मेरे को पूछी कि हो रहा है कि नहीं हो रहा है. मैं बोली, अभी वो आरती करने जा रहा है.
नंबर याद है तो
पड़ेगा.
वेट करो, बताएंगे.
याद है नंबर? नंबर याद नहीं रहता है उनको.
नीलम का नंबर है मुझे.
हाँ, तो कर
कर दे, बोलना मम्मी को बोल देना. खुशबू भी नहीं आई.
गायत्री, तू आता पाया पडा नको.
आलेली मी वहिनी. हा, मागे गणपतीला.
या लास्ट आलेली.
हो तो.
मग.
आलेली विचार.
हो.
लेकिन आती है, घाई घाई में आके जाती है.
सब.
हाँ, आप नीलम मम्मी को लगा दो.
इसमें लेने का, हाथ में?
ले लो, हाथ में भी चलता है.
हाथ में भी चलेगा.
पूछ के लेना.
ये नीलम की मम्मी को लगा दिया.
लगा.
लगा रही हूँ, मम्मी लगा.
आमचं बाबा होईल आता.
करायला का नाही बोलत?
ती नाही येत, कुठे जाते ती?
सनी के घर पे. मम्मी किधर है? हाँ, आप भी अभी आए सब, आ जाओ.
आ जाओ.
कहाँ से दवाई लाने जा रहे हो?
हाँ, आ जाओ, आ जाओ.
क्या दवाई खरीदते रहते खाली फोकट का? छोड़ो ना दवाई, आ जाओ.
चॉकलेट लेके आओ, कैडबरी.
चॉकलेट खरीदना था, दवाई खरीद रहे.
दुर्गेश, ते वाटी प्लेट, वाटी आण पहिले. बारिश.
गुरुक देतो पण.
हे सगळे आमचे फ्रेंड सर्कल आहे का?
जाते. केळे.
बोला.
मीठा हुआ है.
मीठा है, किसने खाया?
मीठा नहीं हुआ तो नमक डाल के खा लेने का.
चलेगा ना?
नहीं, नहीं है, मीठा है.
मैं सोचा घर पे जाके सब देख लेंगे.
फेसबुक पे डालेंगे.
हे सगळे आमच्या ग्रुपमधले आहेत हा. अजून यायच्या बाकी आहेत. आता जेवढे आहेत तेवढे दाखवते. पाच जणींची मी पूजा करून घेतली. वैभव लक्ष्मीचं उद्यापन होतं माझं आज. सगळ्यांना रेणू बाबू, खा लो, खा लो जरा, दिखना चाहिए यूट्यूब.
खीर मस्त आहे, छान आहे.
अरे वा, मराठी.
छान आहे, खीर छान आहे. हाँ, खाली अपन ऐसा खाली एक करेंगे गाना.
गाना डाल देंगे बाद में.
करवा चौथ आहे, तर ही माझी मैत्रीण आहे, तर आमच्याच बिल्डिंगमध्ये राहते. तर आज त्यांच्याकडे वरती पूजा करणार आहे ते लोक टेरेसवर जाऊन. तर आज माझ्याकडे वैभवलक्ष्मीचं व्रत होतं म्हणून हे लोक सगळे आले होते पूजेला. त्यांचं पण व्रत आहे करवा चौथ.
देख, खुशबू को देखो बराबर.
देखो, हम लोग करवा चौथ है फिर भी आए भाभी क्या
फिर
मतलब इतना नजदीकी रिश्ता है.
हे बघा, आज संकष्टी पण आहे तर आणि आज माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन आहे, तर म्हटलं चला देवाला नैवेद्य दाखवूया. हे बघा, चपाती, पापड, वरण भात, छोल्याची भाजी, शिरा, खीर आणि ही मूगडाळीची भजी आहेत. सगळ्यांनी या, आता जेवायला बसतोय आम्ही. हे बघा, जेवायला वाढतीये मी, जेवायला वाढ. तर मी तुम्हाला दाखवलं माझं आज वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं वगैरे, सगळेजण येऊन गेले, हळदी कुंकूचा कार्यक्रम पण आटोपला, सगळं काय झालं. देवाला नैवेद्य दाखवला, संकष्टी होती ना म्हणून नैवेद्य पण दाखवला गणपतीला. आणि आता तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आणि सगळ्यांनी या जेवायला आणि सगळ्यांना गुड नाईट.